नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी छान अशी गरगट्टा पालकची भाजी. तर मी शेतातून आणलेला आहे पालक आणि पालक मी असं स्वच्छ धुवून चिरून घेत आहे. आणि त्याआधीचं तुम्ही वातावरण बघितलंच असेल तर मी माझ्या घराबाहेरचा नजारा दाखवला. मस्त पैकी बैल छान असा चारा चरत होते. आणि आता आपली भाजी ही चिरून झालेली आहे. भाजी चिरून झाल्यानंतर मी ही भाजी पाणी घालून वाफून घेणार आहे. गॅसवर वाफत ठेवली तोपर्यंत आपण वाटण साहित्य तयार करून घेणार आहोत. शेंगदाणे घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्या, जिरे आणि लसूण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि पाणी घालून याचं पातळ असं वाटण आपण तयार करून घेणार आहोत. तर वाटण आपलं तयार झालेलं आहे, तोपर्यंत भाजीही आपली शिजून तयार झालेली आहे. भाजी शिजल्यानंतर मी ही भाजीतील पाणी काढून घेणार आहे. आपण पाणी निथळून घेतलेलं आहे, बघू शकता एका पातेल्यात हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, कारण आपण पालकमध पालकची भाजी आधीच स्वच्छ धुवून मग चिरलेली होती. जर आपण पालक धुतानाची जर पाणी फेकून दिले तर आपण त्यातील जीवनसत्वे सर्वच निघून जातील. पाणी हे मी निथळून घेतलेलं आहे. भाजीतील सर्व पाणी मी निथळून घेतलेलं आहे आणि ही भाजी मी पळीच्या साहाय्याने घोटून घोटण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु घोटली जात नाही. मग तांब्याच्या बुडाच्या साहाय्याने मी ही भाजी घोटून घेत आहे. व्यवस्थित अशी गाळ शिजल्यानंतर लगेच ही घोटली जाते. तुम्ही ही भाजी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्येही दळू शकता. तुम्हाला जास्त घट्टसर आणि अशी चिकन अशी भाजी घोटायची असेल तर खूप छान अशी तांब्याच्या बुडाच्या साहाय्यानेही ही भाजी घोटली जाते. गावाकडच्या पद्धतीने घट्टसर अशी भाजी करण्यासाठी ही अशा पद्धतीने घोटूनच केलेली आहे. आणि आता आपली भाजी घोटून झाल्यानंतर मी जे पालकातून निथळलेलं पाणी होतं ते पाणी आणि ही भाजी एकत्र करून घेतलेली आहे. आणि आता ज्या पातेल्यात मी भाजी शिजवली होती त्याच पातेल्यामध्ये मी आपण भाजीला फोडणी देणार आहे. तर ते पातेलं मी पुन्हा गॅसवर गरम करत ठेवलं व त्यात तेल घालून घेतलं आणि लसूण आणि जिरे, कारण जिरे जेवढे आपल्या पालकाच्या भाजीला जास्त असेल तेवढी आपली भाजी चविष्ट तर लागतेच, परंतु पालकामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे पालक हा पचण्यासाठी जड असतो. म्हणून आपण जेवढे जिरे जास्त घातले तेवढी ही भाजी पचायला हलकी आणि सोपी जाते. आणि आता आपले जिरे आणि लसूण व्यवस्थित असं तडतडल्यानंतर शेंगदाण्यांचं जे वाटण, हिरवी मिरची शेंगदाण्याचं वाटण मी घालून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे वाटण आपण दोन मिनिटभर तेलामध्ये शिजवून घेणार आहोत, कारण कच्च्या शेंगदाण्यांचं वाटण असतं हे आणि कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत या भाजीला. हे वाटण दोन मिनिटभर शिजवून घेतल्यानंतर आपण घोटून घेतलेली आपली शिजवून घेतलेली पालकाची भाजी ओतून घेतलेली आहे. आणि मी थोडंसं चणा डाळीचं पीठ घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या ज्या भांड्यात मी वाटण तयार केलेलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडंसं म्हणजे तरी दोन टेबलस्पून मी वाटण घेतलं आहे, चणा डाळीचं पीठ घेतलं आणि तेही मी पाण्यामध्ये मिक्स करून या भाजीत टाकून घेतलेलं आहे. भाजीमध्ये चणा डाळीचं पिठाचं आळण घातल्यामुळे भाजी घट्टसर तयार होते आणि मीठही चवीपुरतं घालून घेतलं. आपली भाजी बघा किती घट्टसर अशी छान तयार झालेली आहे. आणि ही भाजीला आपण आता व्यवस्थित अशी उकळी आणून घेणार आहोत, व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. भाजी मी मंद आचेवर अर्धा झाकण ठेवून शिजवून घेत आहे. आणि जोपर्यंत आपली पालकची भाजी तयार होते, शिजत आहे, म्हणजे शिजली तर गेलेलीच आहे, परंतु उकळी येऊन थोड्या वेळ ती उकळी येऊन मंद आचेवर व्यवस्थित उकळवली गेली की चवीलाही छान लागते. आणि आता मी बाजरीच्या भाकरी करून घेत आहे. आज मी चूल नाही पेटवली, तर बाजरीच्या भाकऱ्यांबरोबर पालकची पातळ रस्सा भाजी खूपच छान अशी चवीला लागते. आणि मी गॅसवरतीच भाकरी करून घेत आहे. मी उलटणीही धुवून घेतलेली आहे, कारण उलटणी भाकर उलटण्यासाठी नव्हती. आणि दुसरी भाकरी मी करून घेत आहे. बाजरीच्या भाकरीचा गोळा हा व्यवस्थित असा हाताने रगडून जेवढा रगडला तेवढी भाकर आपली चवीला छान अशी लागते. माझी दुसरी भाकरही थापून झालेली आहे आणि व्यवस्थित अशी एक भाकर वरची तव्यावरची एक साईड पूर्ण शिजून गेलेली आहे. ती मी डालकीत काढून घेतल्यानंतर एका साईडला काढून घेतली आणि दुसरी भाकर मी आता टाकून तिला पाणी लावून घेतलं आहे. पिठाचा गोळा व्यवस्थित असा हाताच्या चवड्याच्या साहाय्याने रगडला की बाजरीच्या भाकरी छान अशा पांढऱ्या शुभ्र तर तयार होतातच, परंतु चवीलाही खूप छान अशा लागतात. मी कधी कधी गॅसवर स्वयंपाक करून घेते, कधी कधी मला जर वेळ भरपूर असला तर चुलीवरतीही मी स्वयंपाक करत असते. कधी कधी मला वेळ नसतो आणि मी व्हिडिओ माझं पर्सनल आयुष्य आणि जे वैयक्तिक आयुष्य आणि यूट्यूबमध्ये जे व्हिडिओ पोस्ट करते ते मी एकत्र मिक्स करत नाही. व्हिडिओ बनवणं हे फक्त माझ्यासाठी एक छंद आहे, कारण मी तीन वर्षापासून प्रयत्न करते, अजून यूट्यूबमधून मला माझं चॅनल मॉनिटाईजही नाही झालेलं. परंतु कसं आहे, कधी कधी आपण प्रसिद्धीच्या झोता झोतात येतो, परंतु जर आपल्याला कोणी वाईट कमेंट्स जर केली तर त्यावेळेस आपल्याला तेवढा मनस्तापही होतो. आणि म्हणून मी माझं खाजगी आयुष्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी मी यूट्यूबमध्ये दाखवत नसते. मी वर्षभर एक वर्षभर तरी आजारी होती आणि त्यामुळे मागच्या वर्षी मी पूर्ण वर्षभर तर व्हिडिओ बनवलेच नाहीत. आणि आत्ता फक्त थोडीशी तब्येत चांगली असल्यामुळे आता व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न, एक छंद, कारण ट्रायपॉड मी खरेदी केलेला आहे. मला माझ्या काकांनी साडीसाठी पैसे दिलेले होते, परंतु मी साडी न घेता एक ट्रायपॉड विकत घेतला पाचशेचा आणि त्या ट्रायपॉडनेच मी व्हिडिओ तयार करते. आणि यूट्यूब हे असं एक माध्यम आहे की आपल्या जीवनातील दररोजचा दिवस, दररोजच्या आठवणी आपण नाही साच साठवून ठेवू शकत आपल्या मोबाईलमध्ये, कारण मोबाईलची गॅलरी ही फुल होणार. तशी यूट्यूबमध्ये जेवढे आपण व्हिडिओ पोस्ट करू ते व्ह्युअर्स तर वाढतील. आणि राहिला प्रश्न, यूट्यूब मी चालू करण्याच्या वेळेसच ठरवलं होतं की माझं वैयक्तिक आयुष्य आणि मी यूट्यूबमध्ये दाखवणार नाही, पर मी नोकरी करून यूट्यूबमध्ये प्रयत्न करते यशस्वी होण्याचा. त्या यशस्वीपणाला तुम्ही नक्कीच साथ देणार ही हीच माझी अपेक्षा. आणि मी आता भाकरी करून घेतली आणि लगेच गॅसवरती तवा गरम होता म्हणून शेंगदाणे भाजून घेत आहे आणि किचन ओटा लगेच पुसून घेते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आणि राहिला प्रश्न तर व्लॉगमध्येही मी काही रेसिपी दाखवत असते, परंतु काही रेसिपीज मी स्पेशलही अप अपलोड करत असते. आणि गॅस किचनचा ओटा मी नेहमी गॅस भाकरी वगैरे केल्यानंतर लगेच पुसून घेत असते, स्वच्छ नीटनेटका ठेवत असते, कारण मला ड्युटीवर जायचं असतं सकाळी, म्हणून मी फक्त सकाळचा स्वयंपाकच तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये दाखवते. कधी कधी मी शेतातले कामही असतात, नक्कीच मी शेतातले कामही दाखवण्याचा प्रयत्न करेल, परंतु आता शेताला पाणी भरलेलं असल्यामुळे शेत ओलं आहे आणि माझी भाजी शिजून झालेली आहे. आणि माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.